नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. माघ महिना संपताच ऋतूंचा राजा असलेल्या वसंताचे आगमन होते. फाल्गुन पौर्णिमेला हुताशन पौर्णिमा म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे होलिका उत्सव. यालाच होळी असे म्हणतात. आज होळी पौर्णिमेच्या निमित्ताने पेटणाऱ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये सर्व नकारात्मकतेचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि सकारात्मकतेचा प्रवेश हो. आपल्याला Maharashtra express TV न्यूजच्या टीमकडून होळी व धुलिवंदनच्या मंगलमय शुभेच्छा. ओमकार नगर वरपगाव अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन. श्री संत ज्ञानेश्वर मित्र मंडळ विठ्ठल मंदिर आयोजित ओमकार नगर वरपगाव अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजन मोठ्या उत्साहात पार पडला.
या कार्यक्रमात ज्ञानेश्वरी भावकथा हबप माधव महाराज खापरे वरप, ज्ञानेश्वर पारायण नेतृत्व हबप माऊली महाराज शेळके ओमकार नगर वरप तसेच साप्ताहिकातील कीर्तन देखील आयोजित करण्यात आले होते. मंगळवारी हबप सुदेश महाराज जयभय शेवगाव, बुधवारी हबप प्रकाश महाराज साठे कर्जत जामखेड, गुरुवारी हबप दत्त महाराज योगी श्रीपूर धुळे, शुक्रवार हबप भरत महाराज योगी, शनिवारी हबप उत्तम महाराज गाडे, रविवारी हबप निवृत्ती महाराज इंदोरीकर अकोला, सोमवारी हबप वसंत आदिनाथ महाराज शास्त्री, मंगळवारी असे साप्ताहिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमात विशेष तसंच या कार्यक्रमात भंडारा, महाप्रसाद व अन्नदाते आयोजन देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमास राष्ट्रवादी ठाणे जिल्हा अध्यक्ष अजितदादा गट भरतभाऊ गजानन जोंधळे यांचे मोठे सहकार्य लाभले. तसेच या कार्यक्रमाचे कलशपूजन दत्त शहादेव खेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. वीणापूजन महेश एकनाथ तोंदे यांच्या हस्ते करण्यात आले. गाथापूजन भगवान देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. ज्ञानेश्वरी पूजन लक्ष्मण कोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. 25वा रोपे महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात वरपगाव नव्हे तर इतर शहरातून लोकांनी आपली हजेरी लावून दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व मान्यवरांचे कीर्तिकारांचा ओमकारनगर वरपगाव ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आभार मानण्यात आले. या कार्यक्रमास विशेष म्हणजे सर्वधर्मीय लोक उपस्थित राहून हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
ज्ञानेश्वर मित्रमंडळ आयोजित 25वा वार्षिक हरिनाम सप्ताह. या सप्ताहामध्ये गेले 24 वर्षापासून सातत्याने हा चांगल्या पद्धतीने हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये 7 दिवस हरिकीर्तन, काकडा, भजन, त्याचप्रमाणे हरिपाठ आणि सकाळी ज्ञानेश्वरी पारायण असे विविध प्रकारचे कार्यक्रम. त्याचप्रमाणे इंदोरीकर महाराजांचा आज हे सहाव्या दिवशीचं कीर्तन सेवा आजच्या दिवशी आयोजित केलेली आहे आणि या कीर्तन सेवेला लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या गावचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष भरतशेठ गोंधळे यांचं मोलाचं सहकार्य आहे. जमीन उपलब्ध करून दिली, त्याचप्रमाणे मंदिरासाठी जागाही त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. हरिनाम सप्ताहासाठी संपूर्ण जागेचं स्वच्छता, त्याचप्रमाणे भरणी, असे अनेक जे कार्यक्रम आहेत त्यांच्यामार्फत राबवले जातात. आणि यावर्षी हा जो प्रचंड हरिनाम सप्ताह भरला यामध्ये त्यांचं मोलाचं सहकार्य आहे.
बोलायचं काय, वारकरी संप्रदाय आपल्या राज्याला संतांची भूमी संबोधली जाते. ये देश में जो आज जो दिख रहा है वो संतों की वजह से दिख रहा है. आणि 25 वर्षापासनं आम्ही वरप गावामध्ये ओमकारनगरमध्ये आम्ही सप्ताह साजरा करत असताना व रौप्य महोत्सवी वर्ष आमचं 25वं आहे आणि त्यानिमित्ताने इंदुरकर महाराज कीर्तन करतायत. आमच्या सप्त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, बाबा महाराज सातारकर सोडल्यानंतर महाराष्ट्राचे सगळे टॉप 10चे सगळे महाराज आमच्या ओमकारनगरच्या सप्त्यामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि आमच्या इकडे अजून एक वैशिष्ट्य आहे, आम्ही आमच्या इथे कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा कशाचा आम्ही बॅनर लावला जात नाही. मी स्वतः इथे रात्रंदिवस काम करतो, आमची सगळी टीम काम करत असते, पण आम्ही कोणाच्याही राजकीय त्याला बॅनर लावत नाही. आणि सगळे समाजाचे लोक, आम्ही मुस्लिम समाजासुद्धा लोक आमच्या इथं आहेत, बाबूला भाई म्हणून आमच्या इथं आहेत, सगळ्यात अगोदर वर्गणी ते देतात आणि स्वतः तयारी करायला काम करायला ते सगळे असतात. वंजारी समाज असेल, मराठा समाज असेल, आगरी समाज असेल, सगळे समाजाचे लोक आमचे इथं गुण्या गोविंदाने आम्ही सप्ताह साजरा वर्षाचा करत असतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.